वसई विरार परिसरात मोकाट कुत्र्यांची दहशत, VVCMC करत आहे उपाययोजना. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात मागील काही काळात भटक्या श्वानांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून या मोकाट कुत्र्यांनी शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण केला आहे. रहदारीचे मुख्य रस्ते, चौक, बाजारपेठा, बस थांबे, रेल्वे स्थानके तसेच प्रशासकीय कार्यालयांच्या परिसरातही श्वानांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांच्या अंगावर धावून जाणे, अचानक भुंकणे, दुचाकी व चारचाकी वाहनांचा पाठलाग करणे अशा घटना सातत्याने घडू लागल्याने लहान मुले, महिला आणि वृद्ध नागरिकांसाठी घराबाहेर पडणेही धोक्याचे बनले आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी दुचाकीवरून एकटे प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोकाट कुत्र्यांचा पाठलाग सहन करावा लागत असून घाबरल्यामुळे अपघात होण्याच्या घटनाही घडत असल्याचे नागरिक सांगत आहेत. Vasai Ambadi road, Sun City, Chulne, Vasai गाव, गिरीज, डोंगरी परिसर, निर्मळ, वाघोली, नानभाट, नंदाखाल, बोळिंज, आगाशी आदी अनेक भागांत ही समस्या अधिक तीव्र स्वरूपात जाणवत आहे. त्यामुळे काहीतरी बंदोबस्त करा, आम्हाला सुरक्षितपणे जगू द्या, अशी आर्त मागणी नागरिकांकडून सातत्याने महानगरपालिकेकडे केली जात होती. या पार्श्वभूमीवर वसई विरार शहर महानगरपालिका, पशुसंवर्धन विभाग आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने भटक्या श्वानांसाठी मोफत रेबीज प्रतिबंधक लसीकरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उचललेले हे पाऊल निश्चितच दिलासादायक मानले जात आहे. या मोहिमेसाठी महापालिकेने समाजमाध्यमांवर एक QR code जारी केला होता. हा QR code scan करून नागरिकांनी अर्ज भरावा अशी सूचना देण्यात आली होती. प्राप्त झालेल्या अर्जातील माहिती संबंधित स्वयंसेवी संस्थांकडे पाठवली जात असून त्या संस्थांमार्फत भटक्या श्वानांच्या लसीकरणासाठी थेट अर्जदाराशी संपर्क साधण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 8,500 भटक्या श्वानांचे रेबीज प्रतिकरण लसीकरण करण्यात आल्याची माहिती आहे. टोल फ्री नंबरवर थेट मदत.
नागरिकांना अधिक सुलभ मदत मिळावी यासाठी महानगरपालिकेमार्फत 1800 2330311 हा टोल फ्री क्रमांकही जाहीर करण्यात आला आहे. या क्रमांकावर संपर्क साधल्यास रेबीज प्रतिबंधक लसीकरण, श्वान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया तसेच भटक्या श्वानांवरील उपचाराबाबत आवश्यक मार्गदर्शन आणि मदत उपलब्ध करून दिली जाणार आहे. 2030पर्यंत रेबीजचे उच्चाटन, एक सामूहिक लढा. रेबीजसारख्या प्राणघातक आजाराशी लढा देण्यासाठी राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र, दिल्ली यांनी 2030 पर्यंत रेबीजचे पूर्ण उच्चाटन करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यासाठी राष्ट्रीय कृती योजना राबवली जात असून नियमित श्वान लसीकरण आणि संसर्गानंतर तातडीच्या उपचारांद्वारे हा आजार पूर्णपणे नष्ट करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याच धर्तीवर वसई विरार महापालिकेनेही रेबीज प्रतिबंधक मोहीम प्रभावीपणे राबवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. मोकाट कुत्र्यांचा त्रास, नागरिकांच्या मनातील भीती आणि त्यावर उपाय म्हणून उचललेली ही पावले हा केवळ प्रशासनाचा कार्यक्रम नसून जनतेच्या सुरक्षिततेसाठीचा एक महत्त्वाचा सामाजिक उपक्रम आहे. मात्र ही मोहीम अधिक व्यापक, सातत्यपूर्ण आणि प्रभावीपणे राबवली गेली तरच नागरिकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आज नागरिकांना त्रास सहन करावा लागत असला तरी योग्य नियोजन, मानवी दृष्टिकोन आणि प्रशासन नागरिक सहकार्याच्या जोरावर वसई विरार हे शहर मोकाट कुत्र्यांच्या दहशतीतून मुक्त होईल, हीच सर्वांची अपेक्षा आहे.